गणपती बाप्पा मोरया. महादेवानी सिंदुरासुराचे द्वंद्वयुद्ध प्रारंभ झाले, पण माता पार्वतीने ओळखले की हा असुर खूपच बलवान आहे, म्हणून त्यांनी मयुरेशचे स्मरण केले. मयुरेश हे अत्यंत तेजस्वी ब्राह्मणाच्या रूपात प्रकट झाले आणि परशुचा स्पर्श करून सिंदुरासुराला मागे ढकलत म्हणाले, असुरराज, माता पार्वतींना माझ्याकडे सोडून तुम्ही महादेवांशी युद्ध करा, मग जो जिंकेल त्यालाच माता पार्वती मिळेल. सिंदुरासुराने गणेशचे म्हणणे मान्य केले आणि माता पार्वतींना त्यांच्याकडे सोडून महादेवांबरोबर तो युद्ध करू लागला. जेव्हा जेव्हा तो महादेवांना आपल्या भुजापाशात घेण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तेव्हा गणेश हे अदृश्य रूपात आपल्या परशुने त्याच्या वक्षस्थलावर प्रहार करायचे. त्यावेळी तो वेदनेने व्याकुळ होऊन ओरडायचा आणि त्यामुळे त्याला महादेवांना भुजापाशात काही घेता येत नसे. अशा प्रकारे अनेक वेळा परशुने प्रहार केल्यामुळे तो अशक्त झाला आणि तेव्हाच महादेव यांनी त्याच्या वक्षस्थलावर त्रिशूलाने जोरात प्रहार केला आणि तो जोरात जमिनीवर पडला. गणेशने त्याचा पराभव घोषित करताना ते म्हणाले, असुरेश्वर, तू महादेवांना परास्त करू शकला नाहीस, म्हणून माता पार्वतीवर फक्त महादेवांचा अधिकार आहे आणि तू लवकरात लवकर इथून निघून जा, नाहीतर महाकाल तुझा वध करतील. सिंदुरासुराने सुद्धा आपला पराभव मान्य करून तो देवी पार्वतींना तिथे सोडून पृथ्वी लोकाकडे निघाला. देवी पार्वती ह्या ब्राह्मण वेशधारी गणेशचे आभार मानत म्हणाल्या, हे विप्रवर, आज तुमच्या कृपेमुळे माझे रक्षण झाले. तुमचे शतशत आभार. कृपया तुमचा परिचय सांगा. ब्राह्मण वेशधारी गणेश म्हणाले, माते, तुमचे रक्षण तर महादेवांनी केले आहे. मी फक्त धर्मसंगत निर्णय दिला आहे. देवी पार्वती म्हणाल्या, पण तुमच्या मदतीशिवाय हे शक्य नव्हतं. कृपया तुमचा परिचय सांगा. तेव्हा गणेश हे त्यांच्या मूळ रूपात प्रकट झाले. ते त्रेतायुगात त्यांचे पुत्र होते. त्यांना बघून देवी पार्वती म्हणाल्या, गणेश, तुम्ही स्वतः येऊन माझे रक्षण केले. गणेश म्हणाले, आई, आश्चर्यचकित होऊ नकोस. मी पुत्र रूपात नेहमीच तुझ्या बरोबर आहे. आई, त्रेतायुगात स्वधामी परत जाताना मी तुला द्वापर युगात पुन्हा दर्शन देईल असे सांगितले होते, म्हणून मी परत आलो आहे. आई, या सिंदुरासुराला मारण्यासाठी पुन्हा मी तुझ्या पुत्र रूपात अवतार घेणार आहे. यावेळी मी गजानन या नावाने प्रसिद्ध होईल. एवढे म्हणून गणेश हे अंतर्धान पावले आणि माता पार्वती ह्या पुत्रवियोगाच्या दुःखाने बेशुद्ध पडल्या. महादेवांनी देवी पार्वती यांना सावरले आणि समजावले की मयुरेश हे नेहमी त्यांच्या बरोबर आहेत. मग त्या शांत झाल्या आणि महादेवांबरोबर कैलासावर परतल्या. इकडे सिंधुरासूर हा पृथ्वीलोकावर मोठी गर्जना करत फिरू लागला. त्याच्या गर्जनेने पृथ्वी कंपित झाली. पर्वत, झाडे धराशायी झाले. भयभीत झालेले पशुपक्षी इकडे तिकडे पळू लागले. असुरी प्रकृतीचे लोक लगेच त्याचे अनुयायी झाले. हळूहळू त्याच्या अनुयायांची, मित्रांची संख्या वाढू लागली. त्याची सेना वाढू लागली. दिग्विजय प्राप्त करण्यासाठी त्याने अनेक राज्यावर आक्रमणे केली. अनेक राजांनी भेटवस्तू देऊन तह केला, तर काही राजे जंगलात निघून गेले. जिथे तो जात असे तिथे रक्ताच्या नद्या वाहत असत, म्हणून राजांनी त्याला विरोध करणे सोडून दिले. तो जो काही मागत असे लगेच राजा त्याला ते देत असे. आता कोणीच राजा विरोधी राहिला नाही म्हणून त्याने आपली कुदृष्टी ऋषीमुनींवर टाकली. अनेक तपस्वींना त्याने मारले, अनेकांना कारागृहात डांबले, तर काही ऋषीमुनी हे जंगलात लपून बसले. मग सिंधुरासुराने आपला मोर्चा मठ आणि मंदिराकडे वळवला. त्याने अनेक मंदिरे नष्ट केली, प्रतिमा खंडित केल्या, वैदिक क्रियाकलाप अपराध घोषित केला. स्वाहा, स्वधा व षटकार या स्वरांचा लोप झाला. सगळीकडे हाहाकार माजला. पृथ्वी विजयानंतर सिंधुरासुराने स्वर्गलोकावर आक्रमण केले. ब्रह्मदेव यांनी सिंधुरासुराला वरदान दिले हे ज्ञात झाल्यामुळे अनेक देवगण अगोदरच जंगलात राहायला गेले होते. अमरावतीवर हल्ला झाल्यावर देवराज याने बराच प्रतिरोध केला, पण नंतर ते स्वर्ग सोडून निघून गेले. संधी मिळताच सर्व देवतांनी गुप्त मीटिंग बोलावली. त्यात त्यांनी सिंधुरासुराचा पराभव कसा करता येईल यावर बरीच चर्चा केली, पण काही केल्या त्यांना मार्ग सापडेना. तेव्हा देवगुरु बृहस्पतीने उपाय सुचविला. ते म्हणाले, भगवान गणेश यांचे स्मरण करा, ते अवश्य हे संकट दूर करतील. तेव्हा देवांनी विचारले, हे भगवान कुठे भेटतील? त्यांची प्रार्थना कशी आणि कुठे करावी? आम्हाला त्यांच्याबद्दल काहीच ज्ञात नाही. कृपया त्याबद्दल तुम्ही आम्हाला माहिती सांगा. तेव्हा देवगुरु म्हणाले, भगवान विनायक हे सर्वत्र विद्यमान आहेत. तुम्ही येथेच बसून भक्तिभावाने त्यांची स्तुती करा. ते नक्कीच प्रसन्न होतील आणि अवतार धारण करतील आणि त्या असुराचा संहार करतील. मग सर्व देवता एकत्र बसून अत्यंत शांत मनाने भगवान गणेश यांची स्तुती करू लागले. नंतर देवता ऋषी हे कठोर तपश्चर्या करू लागले. त्यांच्या कठोर तपश्चर्येने भगवान गणेश हे प्रसन्न झाले आणि त्यांनी देवांना दर्शन दिले.
तेव्हा देवगण म्हणाले, प्रभू, तुमच्या दर्शनाने आम्ही धन्य धन्य झालो. प्रभू, सिंदुरासूर नावाच्या राक्षसाने सर्वत्र हाहाकार माजवला आहे. प्रभू, त्याच्या वधाचा काहीतरी उपाय सांगा. तेव्हा भगवान गणेश म्हणाले, देवगण, मी सिंदुरासुराचा अवश्य वध करेल. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही जे स्तोत्र म्हटलात ते दुःख प्रशमन या नावाने प्रसिद्ध होईल. हे स्तोत्र दिवसातून एक, दोन, तीन वेळा जो जप करेल त्याचे तिन्ही प्रकारचे ताप नष्ट होतील आणि मी भगवान महादेव यांच्या घरात गजानन या नावाने अवतार धारण करेल. असे वरदान देऊन भगवान गणेश हे अंतर्धान पावले आणि सर्वजण भगवान गणेश यांच्या नावाचा जय जयकार करत आपापल्या स्थानी परतले. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. उर्वरित कथा पुढच्या भागात. धन्यवाद.